त्यांचं गुण किती गाऊ मी त्यांचं गुण, गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू ऋण, गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू ऋण.
किती गाऊ मी त्यांचा गुण, किती गाऊ मी त्यांचा गुण, किती गाऊ मी त्यांचा गुण, किती गाऊ मी त्यांचा गुण.
लावली अंतरीची खुण कसं गाऊ मी त्यांचं गुण, लावली अंतरीची खुण कसं गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण. गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू ऋण, गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू ऋण.
किती गाऊ मी त्यांचा गुण, किती गाऊ मी त्यांचा गुण, किती गाऊ मी त्यांचा गुण, किती गाऊ मी त्यांचा गुण.
समोर पाहता त्यांची मूर्ती तव सुदबुद माझी हरती,
सुदबुद माझी हरती, तवा सुदबुद माझी हरती.
आनंदान भरती किती जीव आहे लेकरावरती.
किती जीव आहे लेकरावरती, किती जीव आहे लेकरावरती.
हो, समजून घ्या. दावली अंतरीची खुण किती गाऊ मी त्यांचं गुण, गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू ऋण. समजून घ्या. गुरु मगाशी सांगितलं की गुरु माई असते, गुरु बाप असतो, गुरु बहीण असते आणि गुरु भाऊ असतो. कारण गुरु गुरु म्हणजे गुरुच असतो, ध्यानात घ्या. कारण जो आपल्या हाताला धरून असणारा रस्ता दाखवत असतो त्याला गुरु म्हणतात. अनेक लोकांची पद्धत झाली आता, अनेक लोकांची पद्धत झाली गुरु करत असताना पिशवी जड तर पाहुणी गोड. काय पिशवी जड तर पाहुणी गोड, अशा अनेक गुरूंची अवस्था झालेली आहे. आणि गुरु शिष्याला ज्ञान देण्यासाठी नाही तर शिष्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न करतात. ध्यानात घ्या. गुरु गुरु असा असू शकत नाही. समोर पाहता त्यांची मूर्ती तव सुदबुद माझी हरती. ज्या दिवशी मी माझ्या लेकराच्या दारामध्ये येतो त्या दिवशी माझ्या लेकराची सुदबुद हरवून जाते. ध्यानात घ्या. हा, त्यांची तर आवर्जूनच सुदबुद हरवून जाते. समोर पाहता त्यांची मूर्ती तव सुदबुद माझी हरती.
तू आनंदान भरती किती जीव आहे लेकरावरती. माझ्या गुरुला बघितल्यानंतर टच दिसणे आनंदाचे अश्रू माझ्या डोळ्यातून निघावे, तसा माझा गुरु असावा. माझ्या गुरुसाठी माझा बाप जर माझ्या दारामध्ये उभा राहिला तर काय सांगावं, ते असणाऱ्या माझ्या लेकराला सुचत नसतं, एवढं प्रेम असणाऱ्या माझ्या लेकराचं माझ्यावरती आहे. आणि गुरु असताना सुद्धा असाच असला पाहिजे. म्हणून गुरु ज्ञानाची खाण 100 नंबरी ग सोन आहे, नंबरी ग सोन. गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू ऋण, गुरु माझ्या दयाळाच कसं फेडू ऋण.
किती गाऊ मी त्यांचा गुण, किती गाऊ मी त्यांचा गुण, किती गाऊ मी त्यांचा गुण, किती गाऊ मी त्यांचा गुण.
मायेच नव्हतं कोणी आले धावून देवावानी.
आली धावून ती भवानी, आली धावून ती भवानी.
हो, जेव्हा मायेच नव्हतं कोणी तेव्हा धावून आले देवावानी. समजून घ्या, प्रसंग कठीण आहे. कोणच कोणाचं नसतं वरून दाखवायचं, कोणच कोणाचं नसतं वरून दाखवायचं, आतून दुखवायचं. आणि का उगाच मायेच्या जाळ्यात गुंतवायचं. जेव्हा कोण नसतं त्या दिवशी गुरु असतो, आणि ज्या दिवशी गुरु येतो त्या दिवशी देवावानीच माझ्या नशिबामध्ये येतो, माझ्या आयुष्यामध्ये येतो. ध्यानात घ्या, गुरु काय करायला येत असतो समजून घ्या, आणि गुरु काय द्यायला येत असतो हे पण समजून घ्या. माझं सांगणं आहे, महाराष्ट्रातल्या तमाम रसिक मायबापाला माझं सांगणं आहे, सगळ्यात जर नातं पवित्र असेल तर ते गुरु आणि शिष्याचं आहे. 33 कोट देवापेक्षा मोठं जर नातं कोणाचं असेल तर ते गुरु आणि शिष्याचं आहे. कारण गुरु माझा हसत असेल पण त्याच्या हृदयामध्ये त्याचं दुःख ओळखणारा शिष्य तोच खरा शिष्य असतो. हे ध्यानात घ्या. लेकराला ठेच लागली त्या क्षणी त्या बापाला कळतं, त्या माईला कळतं, तीच खरा बाप असतो, तोच खरा गुरु असतो. ध्यानात घ्या. अशी बरीच नाती आहेत बाजारात, बरीच नाती आहेत की त्याची किंमत होत जाते, पण गुरु आणि